नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बाळ्या मामा साठी महाविकास आघाडीच्या परिवर्तन सभेला हजारो नागरिकांची गर्दी. देशाची घटना बदलण्यासाठी चारशे पारचा नारा देणाऱ्या भाजपाच्या एकाधिकारशाहीला संपवण्याची गरज आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांनी केले आहे. ते महाविकास आघाडीचे भिवंडी लोकसभेतील उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांच्या प्रचारासाठी पोगाव येथे आयोजित परिवर्तन सभेत बोलत होते. या सभेस दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, दिल्लीचे खासदार संजय सिंह, खासदार सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, अनिल देशमुख, राजेश टोपे, आरपीआय सेक्युलरचे राष्ट्रीय अध्यक्ष श्यामदादा गायकवाड, समाजवादी पार्टीचे आमदार रईस शेख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या ज्योती ठाकरे, भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख माजी आमदार रुपेश म्हात्रे, जिल्हा प्रमुख विश्वास थळे, काँग्रेस शहराध्यक्ष रशीद ताहिर यांसह मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे पक्ष पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. ही निवडणूक नाही गावकीची, नाही भावकीची, ही निवडणूक लोकशाही वाचवण्याची आहे, असे सांगत मंदिर, मस्जिद, मुसलमान, मंगळसूत्र या चार म वर नरेंद्र मोदी यांनी आपले लक्ष केंद्रित केले आहे, असे प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या ज्योती ठाकरे यांनी करीत लाखों का चष्मा, करोड का सूट, सुबह से लेकर झूठ ही झूठ असा नारा दिला. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी सचिन पाटीलच्या जोडीला शिवाजीराव सिनियर भिवंडी रिपोर्टरची रिपोर्ट.
भूल गए. उद्धव जी ने कितनी सभा उनके लिए मुझे पता है. और ये जो असली नकली का जो गंदा चल रहा है ना, उसमें मत अटकना. आप सोचिए, जिस बाला साहब ठाकरे ने पार्टी बनाई, उन्होंने खुद का झंडा अपने बेटे को दिया, वही आज एक ही असली शिवसेना है और उसके अध्यक्ष उद्धव जी ठाकरे है, दूसरा मैं नहीं किसी जानती. तो आप सब पे बहुत बड़ी जिम्मेदारी है. अगले दो दिन हमारी महिला, हमारी सारी महिलाओं को भी आप टाइम दे रही है कि कितने.